केंद्राकडनं एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय कांद्यासंदर्भात घेण्यात आलेली आहे. जी काही निर्यात बंदी होती ती निर्यात बंदी उठून काही प्रमाणात का होईना कांदा निर्यात करण्यासाठी केंद्राने जे आहे परवानगी दिलेली आहे. मी नाशिकच्या मार्केट कमिटीमध्ये आहे. आज आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात कांद्याचा जो माल आहे तो इथं आल्याचा आपल्याला बघायला मिळतोय आणि सध्या 1100 ते 1200 रुपये दर आता कांद्याला मिळत आहेत आणि केंद्र सरकारने कांदा जे निर्यातीचा जो धोरण आता घेतलेला आहे, या सगळ्या निर्णयानंतर काय एकूणच मार्केटवरती परिणाम होईल ते आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत कांदा व्यापारी आहेत तिथले. जो निर्यात बंदी आतापर्यंत लावलेली होती ते काही प्रमाणात का होईना कांदा निर्यात करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. कसा परिणाम या सगळ्यांचा बाजारावरती होईल?
<clears throat> केंद्र सरकारने जो निर्णय दिलेला आहे, हा निर्यातबंदी उठलेली नाही आहे. हा जो मागचा निर्णय दिला होता त्यांनी त्या एक सहा देशांना जो माल द्यायचा होता त्याच्याऐवजी त्यांनी आता 2-3 देश वाढवले आणि त्याची थोडी मर्यादा वाढवली. परंतु हा जो निर्णय झालेला आहे, यापूर्वी झालेला होता, त्याच्यातले जे पेंडिंग माल आहे ते ऑर्डरी पूर्ण करण्याचे आहे आणि तो बी एक्सपोर्ट जो होणार आहे तो गव्हर्नमेंटच्या प्रोड्यूस कंपन्यामार्फत, हे समजा नाफेड बिफेड अशा याच्यामार्फत होणार आहे. याच्यात व्यापाऱ्याला कुठल्याही प्रकारचा किंवा शेतकऱ्याला फायदा होईल असं काही आम्हाला वाटत नाही, कारण व्यापाऱ्याला या बाबतीत कुठल्याही प्रकारचं अजून नोटिफिकेशन आलेलं नाही आहे का बा व्यापाऱ्यातर्फे एक्सपोर्ट होणार नाही आहे, तर हा गव्हर्नमेंटच्या प्रोड्यूस कंपन्यामार्फत एक्सपोर्ट होणार आहे, म्हणजे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट होणार आहे.
बरं, आता दर किती आहे? अगदी गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट झाला तरी दर वाढतील, कमी होतील, काय एकूण परिस्थिती राहणार?
याच्यामध्ये फार मोठा असा फरक पडेल असं काही वाटत नाही. आजचा जे बाजारामध्ये आवक येण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. आज जर तुम्ही बघितलं तर नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक बाजार समितीमध्ये बंपर प्रमाणात आवक आलेली आहे. जरी यांची 99,000 काही मेट्रिक टन आहे तर ते एका दिवसाचं मार्केट जरी म्हटलं तरी पूर्ण होऊ शकतं आहे. त्याच्यामुळे असं फार मोठा असा फरक पडेल असं मला तरी काही वाटत नाही.
फार मोठा दिलासा मिळेल असं काही वाटत नाही असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. कांदा उत्पादक सुद्धा माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. कसं बघता आपण या निर्णयाकडे कांदा उत्पादक म्हणून?
या निर्णयाकडं म्हटलं तर याच्या पाठीमागचे जे निर्णय होते त्या निर्णयात जी फसवेगिरी वाटली ती आता आम्हाला विश्वासदर्शक वाटत नाही आहे का या गव्हर्मेंटचे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची व व्यापाऱ्यांची फसवणूक करण्याचा हा एक उद्देश दिसतो आहे आणि त्यांची किंमत केल्यासारखं वाटतं आहे. हे शेतकरी आज एवढे कष्ट करून कांदा पिकवतात, पण याच्या पाठीमागे दोनदा तीनदा जी केंद्र सरकारचे निर्णय झाले ते फसवेगिरीचे झाले. निर्यात बंदी उठवता सांगतात आणि नोटिफिकेशन नाही.
तर एकूणच ह्या भावना आहेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा. माझ्यासोबत आणि आणखीन काही शेतकरी आहेत. जे निर्यात बंदी आता मागे घेण्यात आलेली आहे, किती फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
निर्यात बंदी खरंच जर मागं घेतलेली असेल ना तर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्याचा निश्चित फायदा होईल आणि शेतकरी म्हणून सरकारचा आम्ही निश्चित त्यासाठी स्वागत करतो. परंतु आमचं 1.5 वर्ष खूप मोठं नुकसान पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं आहे, कारण दीड वर्षापासून साधारणतः पहिले 40% नंतर 80% निर्यात शुल्क होतं, त्याचबरोबर 100% निर्यात बंदी झाली, त्यामुळे आमचं अतोनात नुकसान झालं. परंतु किमान येणाऱ्या काळात जो आमचा आत्ता आणलेला कांदा आहे किमान त्याला तरी मार्केट मिळेल अशी आशा आहे. परंतु निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला असं आम्हाला वाटतं. आणि तुम्ही मेट्रिक टन कांदा घेता असं न करता 100% तुम्ही निर्यात बंदी उठवा, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. आणि मार्केटमध्ये कांद्याची खरेदी करा आणि कुठल्या एजन्सी मार्फत न करता सरसकट मार्केटमध्ये उतरून कांद्याची खरेदी झाली पाहिजे आणि निर्यात झाली पाहिजे, तरच त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो, अन्यथा कुठल्याही प्रकारचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. कारण त्या एजन्सीच्या ज्या जाचक अटी आहेत त्याच्यामध्ये कुठेही शेतकऱ्याचा माल बसत नाही, हा आमचा मागचा 1.5-2 वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे सरकारला आमची नम्र विनंती आहे का फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हा निर्णय न घेता सरसकट तुम्ही निर्यात बंदी उठवावी.
तर अशा पद्धतीच्या मागण्या आहेत कांदा उत्पादकांच्या. केंद्राकडनं जो आता निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचे परिणाम हे नाशिकच्या मार्केटवरती कसे होतील हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.